नमस्कार मंडळी, मी Akshay Ingale पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण आलोय सिंहगडावरती. येताना आपण खडकवासला डॅम पाहिला, त्याच्यानंतर आपण इथं सिंहगडावरती आलोय. आणि पुण्यापासून 30 किलोमीटर असणारा हा गड, त्या गडावरती जाण्यापूर्वी आपल्याला नक्कीच हे धरण पाहायला पाहिजे, ते म्हणजे खडकवासला धरण. अतिशय म्हणजे अतिशय वातावरण तर अतिशय मनमोहक झालेलं आहे. खूप आज फिरण्यासारखं वातावरण झालेलं आहे. कदाचित पाऊस पण येऊ शकतो. गडावर जाण्यापूर्वी प्रत्येक जण इथं थांबतोच. जर तुम्ही टू व्हीलरने वगैरे आला तर हे पॉसिबल आहे, बसने आलं तर नाही पॉसिबल आहे. इकडे नाश्त्यासाठी गाड्या वगैरे आहेत आणि आज विकेंडलाही चालू असतात जास्त करून, पण आज भरपूर प्रमाणात इथं बंद दिसतात आहेत, त्यामुळे इथं नाश्ता पण करू शकतो. पण एक दोन चालू दिसतात आहेत, तिथं आपण थोडंसं काहीतरी खाऊन पुढे जाऊया. छान अशी भेळ तयार झाली, कैरी वगैरे टाकून मस्त. टेस्ट कर रे बबलू, कशी लागते सांग. कसे?
मस्त झालेली.
चला मी बी टेस्ट करतो. मस्त, एक नंबर झाली भेळ. आणि वरून जे काही टाकली ना त्याच्यामुळे जास्त चवदार लागते, अजून मस्त झाली. 50 रुपये पार्किंग चार्ज, आपलं एंट्री चार्ज आहे, आणि फोर व्हीलर असेल तर 100 रुपये. घाट असा वळणा वळणाचा भारी आहे, जागोजागी पक्षी प्राणी यांचे फोटो लावलेले आहेत. एक नंबर वातावरण झाले. अरे बाप,
टर्न बघू शकता कसं आहे, रम्य वातावरण.
सिंहगडावरती सुरुवातीला आपण पार्किंगला गाडी लावली, तिथं मोठा कडा आहे, पण तिथं धुके वगैरे आल्यामुळे ते काय एवढा कडा क्लिअर दिसत नव्हता. त्याच्यानंतर पुढे आल्याच्या नंतर पुणे दरवाजा, पुणे दरवाजातून आतमध्ये आल्याच्या नंतर एक दरवाजा तो पूर्ण म्हणजे खूप यादवांचं जेव्हा साम्राज्य होतं त्या काळचा तो दरवाजा आहे असं म्हटलं जातं. आणि नंतर असे 3 दरवाजे पार केल्याच्या नंतर पूर्ण आपली एंट्री आतमध्ये गडाच्या आतमध्ये होते. अजून भरपूर काय बघण्यासारखे, तर चला बघू आपण. तोफखाना वगैरे व्यवस्थित बघून झालाय आपला. आता आपण पुढच्या दिशेने चाललोय. आतापर्यंत आपण 2 स्पॉट बघितलेत ह्याच्यावरचे सिंहगडावरचे, आता तिसरा बघू कुठला आहे. बघा गडावरती पाणी जाण्याची कशी व्यवस्थित सोय केलेली. इथं कुठंच या गडावरती पाणी तुम्हाला साठलेलं दिसणार नाही, सगळ्या बाजूने म्हणजे पाण्यासाठी जागा सोडलेली. हे पाणी असंच गडाच्या खाली उतरतं, कुठंच म्हणजे साठलेलं वगैरे दिसत नाही बघा.
बापरे, लयत लय एक ते दोन माणसंच आतमध्ये येऊ शकतात ॲट अ टाइम. अशी ही घोड्यांची पाग आहे. हवा खेळती राहण्यासाठी बघा सगळीकडून म्हणजे आपल्याला हे केलेलं दिसेल, जागा सोडलेली हवा खेळती राहण्यासाठी. आणि बघा आतमध्ये पण पाणी साठवण्यासाठी आहे जागा. आतमध्ये जाऊया चला. ही आता जे आपण बाहेर पडलो ही घोड्यांची पाग आहे. इथं रचना अशी की बघा मंडळी हो, इथं आतमध्ये असं म्हणजे पाणी पण साठतंय, कदाचित ते घोड्यांसाठी पाणी साठवलं असावं पूर्वी काळात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरचं जास्त पाणी आता आतमध्ये येत नाहीये. काय झालंय, वरून झरे फुटल्यामुळे आता थोडंसं दिसतं टिपकताना, पण पहिली अशी सोय होती की इथं बाहेरचं पाणी पण आतमध्ये येत नव्हतं. इतकी भारी रचना इथं केलेली होती. पिठलं भाकरी मागवली मस्तपैकी आपण. गडावरती आल्यावर बघा महाराष्ट्रीयन डिश टेस्ट करूया. मस्त, एक नंबर. गरम गरम भाकर आहे, पिठलं पण छान आहे, जास्त तिखट नाही आहे, नॉर्मल आहे, मस्त. आणि सोबत कांदा आणि लोणचं पण आहे, एक नंबर छान. छान असं दही पण मागवलेलं आहे आपण, जेवण झाल्यानंतर खाऊया. छान आहे, ओरिजिनल आहे. आता आपण ज्या ठिकाणी बसलोय ते तिथं टिळकांचं स्मारक आहे आणि हे मागं जे दिसतंय ते लोकमान्य टिळकांचं निवासस्थान आहे. तर हे त्यांनी ते रामलाल नाईक यांच्याकडून 1890 मध्ये विकत घेतलं आणि त्यानंतर महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची इथंच भेट झालेली आहे. हेच ते ठिकाण आहे. थोडंसं आतमध्ये जाऊन आपण अजून बघूया. आता आपण निवासस्थानापाशी तर आहे, पण निवासस्थान काय कारणास्तव बंद आहे ते, त्यामुळे आतमध्ये पाहता येणार नाही. पण हा जो रोड दिसतोय आपल्याला, हा कोकणकडेकडे रोड जातो, तिथून आपल्याला कोकणकडेचं दर्शन होऊ शकतं. आता तिथं लय मोठं ते पण आहे, तिथं गडावरती ठिकठिकाणी आपल्याला छोटे छोटे तळे दिसतील. आणि इथं बघा, इथं एकदम आता त्याला मायक्रो लेन्स पाहिजे, साप आहे, साप दिसतोय.
दिसला का तुम्हाला? बघू शकताय कसा बसलाय.
आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे, आता थोड्या वेळापूर्वीच आपण नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यांची यशोगाथा आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांची कीर्ती आपल्या सर्वांना माहिती आहे. आता जे आलोय आपण ते कोंढाणेश्वर मंदिर. हे मंदिर जे आपल्या मागं दिसतंय हे खूप म्हणजे प्राचीन काळातलं आहे, यादव काळातलं, हे यादवांनी बांधलेलं कोंढाणेश्वरचं मंदिर. म्हणजे काय आहे तर शंकराचंच मंदिर आहे हे, आणि आतमध्ये एक पिंड आहे. तर या पिंडीचं दर्शन करूया आपण. मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी दरवाजे बंद ठेवलेले आहे, पण आतमध्ये शंकराच्या पिंडीचं दर्शन छान असं होतंय. आता आपण जिथं थांबलोय तिथं स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी समोरच. वातावरण खूप छान झाले, अजून धुके आलेले आहेत. आता असं वाटतंय की जणू काही पहाटे झाली आहे. ॲक्च्युली वाजले दुपारचे 2, पण इथं असं वातावरण आहे की अजून वाटतंय पहाटे झाली. आणि इथं मागच आता छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीचं दर्शन झाले. तर पुढचे अजून काही स्पॉट दाखवायचे ते बघूया आणि अजून पुढे जाऊया. गडावरती आल्याच्या नंतर <laughs> खाली तर जाऊशी वाटत नाहीये, वातावरण खूप छान असल्यामुळे ऊन, पाऊस, वारा हे सगळं बघायला भेटतंय वरती. तर आल्याच्या नंतर सगळ्यांनी या मी जे दाखवते ते स्पॉट अवश्य बघा आणि एखादा राहिला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. समोर जे दिसतंय आपल्याला समाधीच्या समोरच आहे राजाराम महाराजांची समाधी आहे, छत्रपती राजाराम महाराजांची समाधी. त्याच्या समोरच ही पाण्याच्या टाक्यात तिथं पाणी साठलं जाते पूर्ण. अशा टाक्या बघा ठिकठिकाणी दिसतात तिथं. परत इकडं पण आहे, मागं पण आहे बरोबर. आता आपण जो पहिला कडा तो तानाजी कडा म्हणून ओळखला जातो. त्याला मला वाटतं कल्याण कडा पण असं म्हणतात, पण I think confirm नाही मी त्याबद्दल, पण असं ऐकून आहे की कल्याण कडा पण म्हणतात त्याला. तानाजी मालुसरेंनी 500 मावळेसह तिथून वरती आलते. ते अक्षरशः खाली बघितलं तर काहीच दिसत नाहीये आणि पाणी पण बाजूने वाहतंय. अशा ठिकाणावरून आपले शूरवीर मावळे वरती आलते. बघा किती किती मोठा इतिहास आहे, किती पराक्रम आहे हा. आता सध्याला जो आपण उभो आहे तिथं कल्याण दरवाजापाशी उभो आहे. कल्याण दरवाजातून बाहेर येतोय आपण. बघ इथं पाणी पण वाहतंय हळूहळू खालच्या दिशेने. आणि कल्याण दरवाजाच्या बाहेर आल्याच्या नंतर समोरच आपल्याला छान असं व्ह्यू पाहायला भेटतो. बघा घरं वगैरे आहेत तिथं आणि प्रामुख्याने इथं भात म्हणजे भाताची शेती केली जाते, तांदूळ पिकवलं जातं. आता इथूनच आपली गाडी जिथं पार्किंग आहे ना, ती पार्किंग पण दिसते इथूनच आपली. हो का, समोर पार्किंग आहे. म्हणजे फिरून आपण आलेलो आहे, खूप फिरून आलेलो आहे. आणि जागोजागी झरे तर दिसत आहे. ॲक्च्युली हे वरती साठलेलं पाणी जे का आपण नाही का म्हणत चेंबर करून पाणी जसं बाहेर सोडलं जातं पाईपलाईनद्वारे, तसं ह्यांनी पाण्याला मार्ग करून दिलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. म्हणजे किती नियोजन पक्का असेल. चेंबर लाईन करायची म्हटली तरी की 17व्या ती आपल्या इथं लिकेज वगैरे होत असते किंवा जाम होत असते, पण गड इतक्या उंचावर असून पाणी कुठेही साठलेलं अजिबात दिसणार नाही. ठराविक ठिकाणी पाण्याचे साठे पण केलेले आहेत. ते पाणी वर्षभर पिण्यासाठी म्हणा किंवा इतर कामांसाठी वापरलं जात असावं पूर्वी काळी, पण नको असणारं पाणी मात्र व्यवस्थित अशा वाटांद्वारे खाली सोडलेलं आहे. बघा समोर दिसत असेल, झूम करून बघावं लागेल थोडंसं. 2000 वर्ष पूर्वीपासूनचा किल्ला आहे हा, म्हणजे 2000 वर्ष झकलेला किल्ला आहे हा. काय बांधकाम केलं असेल, कुठल्या लेवलचं बांधकाम असेल, विचार करू शकत नाही माणूस.
बघा बुरुज.
आता जिथं थांबलोय आपण, तुम्हाला मी मागाशी सांगितलं की गडावरती पिण्याच्या पाण्याची पण सोय आहे. बघा पूर्वी काळी असं पाणी साठवलं जायचं गडावरती, एक टाकीत पाण्याचे, या पाण्याच्या टाकीद्वारे पाणी साठवलं जायचं. हे स्वच्छ पाणी असणारे 100% त्यावेळेस स्वच्छताच राहिलं असणारे. आता थोडीशी हिरवळ झालेली दिसते, कदाचित ह्याचं हवी तशी स्वच्छता न ठेवल्यामुळे हे असं आलं असावं असा माझा अंदाज आहे.
तर बघा, सगळ्या बाजूने कसं व्यवस्थित बांधलेलं आहे. त्याच्या टाकीच्या बाजूला छोटंसं हनुमानाचं मंदिर आहे. मारुतीरायाचं दर्शन इथं छान असं होतंय बघा. पाण्याची टाकी मागे होती, त्याला देव टाकी असं म्हणतात, असं नाव आहे इथं दिलेलं आहे बघा समोरच इथं. आणि अजून आपलं झुंजार बाकी सगळं आपण बघितलेलं आहे. पैकी सिंहगड कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि काही एखादा स्पॉट राहिला असेल तर तो झुंजार बुरुज तो पलीकडे होता, तिकडे जाऊन आलो आम्ही, पण बॅटरी लो असल्यामुळे काय शूटिंग घेतली नाही. आता सो परत चाललो आहे खालती आणि आता तिथून पुढे घरी जायचं आहे. त्यामुळं हा सिंहगडचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.